हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवीन प्रोमो आपल्या समोर आला आहे. आता या नवीन प्रोमोनुसार आपल्याला माहीतच असतं की ira dhairy आणि savi यांच्या संसारात विष कालवण्याचा प्रयत्न करते. एवढंच नाही तर देवदर्शनाला गेलेल्या त्या दोघांच्या मागे डिक्कीत बसून पाठलाग करून ती देखील त्यांच्या पाठोपाठ जात असते. पण आता परतीच्या वाटेच्या वेळेला ira धैर्यला एका ठिकाणी घेऊन जाते. धैर्यला माहीत नसतं की ira नक्की आपल्याला कुठे घेऊन चालली, पण इराने सगळे योजना आखलेली असते. तिने गुरुजींना देखील बोलावून ठेवलेलं असतं आणि लग्नाच्या सगळ्या विधी आणि सगळी सामग्रीची पूर्ण तिने तयारी केलेली असते. पण यातल्या कुठल्याच गोष्टी धैर्यला माहीत नसतात. तिथे आल्यावर धैर्य जेव्हा विचारतो की हे आपण काय करतोय, त्यावर ira म्हणते की आपण दोघंजण लग्न करणार आहोत. गुरुजी म्हणतात या कपड्यात तुम्ही दोघं जोडपे लग्न करणार आहात का? त्यावर ira म्हणते हो, आम्हाला आमचा संसार आता नव्याने सुरू करायचा आहे. पण हे ऐकताच धैर्याला मात्र खूप राग येत असतो. इकडे savi घरात येते तोपर्यंत नीता वरून खाली येत असते. बाकीचे सगळे मंडळी खालीच उभारलेले असतात. पण savi जोरात ओरडते आणि वहिनी तिथेच थांबा म्हणून सांगते, कारण यामध्ये देखील damini चा काहीतरी नीताबद्दलचा डाव असतो. पण हा डाव savi यशस्वीरित्या पूर्ण होऊन देणार नाही हे मात्र नक्की, आणि हेच आपल्याला या प्रोमोमधून दर्शवतंय. तर इकडे ira आणि धैर्य या दोघांचाही विवाह सोहळा पार पडणार का? धैर्य यावर कसं रिॲक्ट करणार आणि तो इराला कसं समजवणार हे पाहणं देखील तेवढंच रंजक ठरणार आहे. त्यामुळे मंडळी येणारे काही भाग खूपच उत्कंठावर्धक आणि मनोरंजनाचे असणार आहेत हे मात्र खरं. त्यासाठी तुम्हाला सन मराठीवरील जुळली गाठ ग ही मालिका आवर्जून बघायची आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच अपडेटसह, तोपर्यंत काळजी घ्या.